प्रश्न पहिला, कोयना धरणाचे दुसरे नाव काय आहे? प्रश्न दुसरा, प्रसिद्ध अंबाबाई मंदिर कोठे आहे? प्रश्न तिसरा, तुळजाभवानी मंदिर कोठे आहे? प्रश्न चौथा, साईबाबा मंदिर कोठे आहे? प्रश्न पाचवा, गजानन महाराज मंदिर कोठे आहे? प्रश्न सहावा, श्री स्वामी समर्थ मंदिर कोठे आहे? प्रश्न सातवा, विठ्ठल मंदिर कोठे आहे? प्रश्न आठवा, खंडोबा मंदिर कोठे आहे? प्रश्न नववा, चांदबिबीचा महाल कोठे आहे? प्रश्न दहावा, पेशव्यांची राजधानी कोणती? प्रश्न अकरावा, इंद्राच्या नगरीचे नाव काय? प्रश्न बारावा, बीबी का मकबरा कोठे आहे? प्रश्न तेरावा, ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मगाव कोणते? प्रश्न चौदावा, महाराष्ट्रातील द्राक्षांचा जिल्हा कोणता? प्रश्न पंधरावा, महाराष्ट्रातील आदिवासींचा जिल्हा कोणता?
प्रश्न सोळावा, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती? प्रश्न सतरावा, ऊसतोड कामगारांचा जिल्हा कोणता? प्रश्न अठरावा, जुन्या मराठी कवींचा जिल्हा कोणता? प्रश्न एकोणीसावा, महाराष्ट्रातील देशभक्त व समाजसेवकांचा जिल्हा कोणता? प्रश्न विसावा, महाराष्ट्रातील तांदळांचे कोठार कोणत्या जिल्ह्यास म्हणतात?